नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल इमर्जन्सी म्हणजेच राष्ट्रीय आणीबाणी व इतर आणीबाण्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बरोबर? तर बघूया. तर पहिल्यांदा आहे राष्ट्रीय आणीबाणी, त्यालाच नॅशनल इमर्जन्सीसुद्धा असे म्हणतात. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 352मध्ये राष्ट्रीय आणीबाणीची व्याख्या दिलेली आहे. तर राष्ट्रीय आणीबाणी केव्हा घोषित केली जाते बघा, युद्ध, बाह्य आक्रमण किंवा अंतर्गत बंडखोरी यावेळी राष्ट्रपती ही आणीबाणी जाहीर करू शकतात. म्हणजे जर भारतावर दुसऱ्या देशाने आक्रमण केलं किंवा भारताने दुसऱ्या देशासोबत युद्ध केलं तर यावेळी ही आणीबाणी लागू होते. त्यानंतर आणीबाणीचे परिणाम काय होतात, म्हणजे आणीबाणी जाहीर केल्यानंतर होतं काय, तर आणीबाणी जाहीर केल्यानंतर नागरिकांचे जे मूलभूत अधिकार असतात, जे स्वातंत्र्याचे हक्क आहेत हे ते म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य यांच्यावर बंधनं येतात. व तसेच राज्य सरकार जे असतात, आपल्या भारतातले जे राज्य आहेत त्यांची जी सत्ता आहे ती पूर्णपणे केंद्र सरकारकडे जाते, म्हणजे सत्तेचं केंद्रीकरण होतं आणि भारताचे सर्व निर्णय हे केंद्र सरकार घेतं. याला म्हणायचं राष्ट्रीय आणीबाणी, बरोबर. तर राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी किती असतो, तर राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी सुरुवातीला 6 महिन्यांसाठी असतो, बरोबर. एकदा 6 महिने झालं त्यानंतर प्रत्येक 6 महिन्याला त्याची मुदत संसदेकडून वाढवून घ्यावी लागते. आणीबाणी कंटिन्यू किती वेळ चालते, तर अगणित टाईमसाठी आणीबाणी चालते, म्हणजे 6-6 महिने वाढवल्यानंतर. तर मित्रांनो, तर भारतामध्ये अशी राष्ट्रीय आणीबाणी किती वेळ लागली, तर आपल्या भारतामध्ये अशी राष्ट्रीय आणीबाणी एकूण 3 वेळा लागली. तर ती 3 वेळा कोणते कोणते बघा. पहिल्यांदा 1962ला इंडो चायना वॉर, बरोबर आहे. 1962ला इंडो चायना म्हणजे भारत चीनचं जे युद्ध झालं होतं 1962ला, त्यामध्ये भारताचा पराभव झाला होता, तेव्हा एकदा आणीबाणी लागली होती. त्यानंतर 1971 म्हणजे बांगलादेशची ज्या युद्धात निर्मिती झाली, म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध जे युद्ध झालं तर त्यामध्ये बांगलादेशाची निर्मिती झाली, त्यावेळीसुद्धा आणीबाणी लागली होती. त्यानंतर भारतीय लोकशाहीवरील एक काळा डब्बा असं मानलं जातं 1975ची आणीबाणी. अंतर्गत अशांतता म्हणून या कारणाखाली इंदिरा गांधी यांनी भारतात आणीबाणी लागू केली होती. तर ही सर्वात वाईट वेळ होती, बरोबर आहे. 1975ची अंतर्गत अशांतता या कारणाहून आणीबाणी. त्यानंतर हे कारण संसदेत घटना दुरुस्ती करून हे कारण हटवलं, अंतर्गत अशांतता. त्यानंतर बघा, त्यानंतर राज्य आणीबाणी. तर आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रपती राजवट असते, बरोबर आहे. तर ती राष्ट्रपती राजवट 2 प्रकारची असते, ती कशी बघायची, आणि त्याला पण एक राज्य आणीबाणी असं म्हणतात. याला काय म्हणायचं, राज्य आणीबाणी, बरोबर आहे. तर राज्य आणीबाणी कोणत्या कलमानुसार आहे, तर राज्य आणीबाणी असते कलम 356 नुसार, बरोबर आहे. तर कलम 356 काय म्हणतं बघा, जेव्हा एखाद्या राज्यात संविधानानुसार सरकार चालवणं अशक्य होतं तेव्हा राष्ट्रपती राज्यात आणीबाणी लागू करू शकतात. म्हणजे जर एखादं राज्य आहे बघा, तिथं संविधानानुसार काम करत नाही, म्हणजे एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल काम होईल, म्हणजे घटनाबाह्य काम होईल त्या राज्यामध्ये, तर राष्ट्रपती त्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकतात, बरोबर आहे. त्यानंतर काय, जर एखाद्या राज्यात लागली राष्ट्रपती राजवट, त्यावेळेस काय होतं, राज्य सरकार बरखास्त होतं, म्हणजे मग मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं बरखास्त करतात, त्यांना काढून टाकतात आणि ते सत्ता कोणाकडे जाते? राष्ट्रपतीकडे, म्हणजेच केंद्र सरकारकडे. आणि त्यांचा एजंट म्हणून राज्यपाल ते काम बघतं, बरोबर आहे. तर त्याला म्हणायचं राष्ट्रपती राजवट. तर राष्ट्रपती राजवट ही जी राज्यामध्ये ते आणखी एका प्रकारे असते, ती पण बघूया आपण. तर पहिल्यांदा राज्य आणीबाणीचा कालावधी किती असतो? सुरुवातीला 6 महिने, बरोबर आहे. सुरुवातीला 6 महिने, त्यानंतर तर हा मॅक्सिमम 3 वर्षापर्यंतच वाढवा येतो, हे महत्त्वाचं आहे, बरोबर. किती? मॅक्सिमम 3 वर्षापर्यंत वाढवावा लागतो आणि प्रत्येक 6 महिन्याला संसदेची मान्यता घ्यावी लागते वाढवायला, बरोबर आहे. त्यानंतर बघा, राज्य आणीबाणीचा दुसरा एक प्रकार आहे कलम 365मध्ये, बरोबर. तर कलम 365 काय म्हणतं? जर एखादं राज्य सरकार केंद्र सरकारच्या कोणत्याही विषयावर दिलेल्या मार्गदर्शनाचं पालन करत नाही, म्हणजे केंद्र सरकारनं बरेच आदेश दिले एखाद्या राज्य सरकारला जे देशहिताचे आहेत किंवा महत्त्वाचे आहेत किंवा संवैधानिक आहेत, तर ते राज्य सरकारनं पालन केलं नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर केंद्र सरकार राष्ट्रपती राजवट लागू करू शकतं. कोणत्या? 365 कलमानुसार. हे सुद्धा महत्त्वाचं बघा, कोणतं? 356, 365. त्यानंतर बघा, आता आहे महत्त्वाचे आर्थिक आणीबाणी, याला म्हणायचं फायनान्शियल इमर्जन्सी. तर आर्थिक आणीबाणीचं कलम कोणतं आहे? आर्थिक आणीबाणीचं कलम आहे 360. तर हे 360 कलम काय म्हणतं? जेव्हा देशाची आर्थिक परिस्थिती खूपच बिघडली असते, म्हणजे देश हा डबघाईला आली असते, अर्थव्यवस्था पूर्ण म्हणजे वेतन करणं किंवा जे आपले परकीय भांडवल आहे हे खूपच कमी झालेलं असतं, म्हणजे थोडक्यात अर्थव्यवस्था डबघाईला आली असते, तेव्हा आर्थिक आणीबाणी राष्ट्रपती जाहीर करू शकतात. तर आर्थिक आणीबाणी जाहीर केल्यानंतर काय होतं, त्याचे परिणाम काय होतात? केंद्र व राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन कमी केले जाऊ शकते, बरोबर आहे का? फक्त कमी केले जाऊ शकते. आणि सर्व देशातील जी आर्थिक अधिकार आहेत किंवा आर्थिक निर्णय घ्यायची पॉवर या ॲटोमॅटिक केंद्र सरकारकडे जाते, बरोबर आहे. ॲटोमॅटिक ती केंद्र सरकारकडे जाते. सध्या कसं असतं, आर्थिक निर्णय काही राज्य सरकार पण घेतं आणि केंद्र सरकार पण घेतं. तर जेव्हा आर्थिक आणीबाणी लागू होईल तेव्हा सर्व निर्णय हे केंद्र सरकार घेतं, बरोबर आहे. त्यानंतर आर्थिक आणीबाणीचा कालावधी किती असतो? तर आर्थिक आणीबाणीचा कालावधी हा संसद वेळोवेळी निश्चित करते, ते एक्झॅक्ट नसतं, कारण अर्थव्यवस्थेची स्थिती कुठपर्यंत ती नीट होईल किंवा व्यवस्थित होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे घटनाकारांनी आर्थिक आणीबाणीचा टाईम हा संसदेवर सोडून दिलेला आहे, बरोबर आहे. अशा प्रकारे आपला आणीबाणी हा चॅप्टर संपलेला आहे. धन्यवाद.